महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी अ, पुन्हा एकदा आज कोर्टामध्ये काही ते हिअरिंग होतंय, कसं बघता आपण याकडे?
हे बघा, हे थोड थोडं नाही, बरंचसं चुकीचं चाललेलं आहे तुम्ही जे दाखवताय ते. अशी काही परिस्थिती असेल तर ते समीर भाऊ तिकडे बसलेले आहेत, मी इथे बसलेलो, आम्ही आज तिकडे गेलो असतो ना ताबडतोब. अहो, त्या मी त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जे आहे आम्हाला क्लीन चिट मिळालेली आहे. फक्त आमच्यातला एक जे सेक्रेटरी जे आहेत देशपांडे नावाचे, त्यांची केस मागे राहिली होती या केसमधली, त्यांच्याबद्दलची ती केस आहे. आमच्याबद्दलची केस होती, आम्ही इथे कशाला आलो असतो, ताबडतोब गेलो असतो ना.
अंजली दमानिया तुमचं नाव घेऊनच.
ते आता त्यांची कोणा कोणाच्या तोंड बंद करू शकत नाही कोणाच. पुढे
साहेब, अ, नाशिक आणि काही मतदारसंघांवरती आज निर्णय अ, अ, एकूण जे सुनावणीची
साहेब, धाराशिव आणि नाशिक बाबत आज घोषणा होणार आहे आणि तुमच्या देखील नावाची घोषणा होईल अशी.
मला काही माहित नाही, घोषणा झाल्यानंतर भेटू परत आपण.
तर पुण्यातील महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे आठवी पास आहे, अशी ट्रोल केलं जातं.
कोण कोण?
मविचा जे उमेदवार आहे आठवी पास आहे, धनगर धंगेकर,
रवींद्र धंगेकर हे जे उमेदवार आहेत ते आठवी पास आहे अशी ट्रोलिंग होतंय.
त्यांना ट्रोल केलं जातं.
एकूणच राजकारणामध्ये अशा स्वरूपाचं शिक्षणावर मुद्दा चर्चेत येतो.
नाही, ट्रोलिंग करण्याची काही गरज नाही. ठीक आहे, एकदा तुम्ही बोलला तर ठीक आहे का, परंतु राजकारणात मी आपण पाहिलेलं आहे की ज्यांचं शिक्षण अतिशय कमी आहे, वसंतदादा पाटील काय तसे काय फार, पण अनेक पोस्ट ग्रॅज्युएट लोकांपेक्षा जे आहे त्यांनी क्रांती घडवून आणली या महाराष्ट्रामध्ये. आज हे जे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेस जे वाढलेले आहेत ना खाजगी संस्थांचे वगैरे, नाही तर मला आठवतं काय तिकडे खाली साऊथ साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतात जायचे लोक, मणिपाल तिकडे डॉक्टर बनायला जायचे, बेळगावला डॉक्टर बनायला जायचे आपले लोक. आज ती परिस्थिती नाही, आज सगळीकडून आपल्याकडे लोक येतात. ही क्रांती जी आहे आणि काय म्हणतात तुमचं ते सहकार्याच्या बाबतीमध्ये सुद्धा असेल, वसंतदादांनी काम केलंच ना, तर तो प्रश्न नाही. काम किती प्रेमानं मजबूतीनं मनुष्य करतो आहे काय त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. बाकी नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन पण होतात, डबल टिबल फॉरेन रिटर्न पण असतात आणि फेल होतात, त्याला काय करायचं. ठीक आहे, धन्यवाद.
साहेब, काल काल भाजपची एक मिटिंग झाली नाशिकमध्ये, त्याला गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील सारखे मंत्री सुद्धा होते. या दोन्ही मंत्र्यांनी पुन्हा एकदा नाशिकच्या जागेवरती दावा केलेला आहे. त्यामुळे नाशिक संदर्भातच महायुतीचे काही अ, जो पेच आहे तो कुठेतरी अ, अडलेला आहे असं वाटतंय.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, शिंदे गटाचे गोडसे साहेब ते प्रयत्न करतात, आता ते सिटिंग एम पी आहेत, प्रयत्न करणं चूक अजिबात चूक नाही.
भाजपचे जे आहेत शंभरावर नगरसेवक आहेत, तीन आमदार आहेत. प्रयत्न करणं अजिबात चूक नाही, त्याचं मला अजिबात दुःख सुद्धा नाही. काय फक्त एवढंच सांगतो, ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही सगळे मिळून झटून करू. खरा संपला विषय.
साहेब, तुमच्या नावाची घोषणा झाली तर महायुती म्हणजे शिवसेना असेल काय
साहेब नाना पटोले
जर तर प्रश्न मी मग कधी उत्तर देत नाही ना, झाली तर तुम्हाला बोलवेन परत.
करतील वाटतंय?
साहेब नाना पटोले यांचा भाजपाच्या काही नेत्यांशी छुपा संबंध आहे असं टीका प्रकाश आंबेडकरांनी केली.
मला मला काही कल्पना नाही. मी आपला नाशिक येवला तुमच्या बरोबरच असतो जास्त, त्याच्यामुळे तिकडे काय चाललं मला काय कल्पना नाही.
साहेब, वंचितनी काल वंचितनी काल उमेदवारी यादी त्यांची जाहीर केली.
येवल्यातल्या
येवला मी आता येवला चालू आहे माझं काम, म्हणजे पडलेले रेग्युलर मिटिंग म्हणजे असतं ना, रेग्युलर व्हिजिट, त्यासाठी जातोय आता. हा
येवल्यातले नागरिक प्रेमापोटी असं म्हणताय की भुजबळ साहेबांनी येवला सोडून नाशिक लोकसभा लढू नये, आम्हाला पोरकं करू नये.
बर ठीक आहे, पुढे. हा आहे इथेच आहे म्हणा. कुठे गेलो तरी येवल्या आणि मी आमचं प्रेम एकमेकाचं कधीच कमी होणार नाही आणि कामामध्ये सुद्धा कसूर होणार नाही कुठे असलो तरी.
दिल्लीतून प्रयत्न करणार, येवल्यासाठी दिल्लीतून प्रयत्न.
हं ए बाबा, अरे तिकीट तर म्हणू दे मग दिल्ली काय. आता सध्या गल्लीतच आहे आपण, त्या गल्लीच्या गोष्टी बोलू.
साहेब, मोदींचा एक दौरा पंचवीस कोटीचा होतो, जनतेचे पैसे देऊन भाजपा प्रचार करत आहे.
मला काही कल्पना नाही. आता ठीक आहे, हे बा आता निवडणुका आलेल्या आहेत, कोण काय कोण काय आरोप करेल त्याला काही सांगता येत नाही. बाकी राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, असे महत्वाचे व्यक्ती असतात, काय त्यांच्या जाण्या येण्याचा विमानाचा वगैरे हा खर्च जो इतरांपेक्षा जास्त असतो, त्यांचं प्रोटेक्शन वगैरे, आता त्याच्यावर पण तुम्ही टीका करायला लागला तर कसं होईल?
साहेब, काल वंचितने त्यांची उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ज्या जागांवर काँग्रेस किंवा ठाकरे गटाचा नाव होतं तिथे देखील त्यांनी काही ठिकाणी उमेदवार दिले.
आता लोकशाही आहे का, कोणी कुठे उभा राहू शकतो, पक्ष सुद्धा उभा राहतो, मला त्याची काही कल्पना नाही,
साहेब, अं, अंजनी दमानिया यांनी तुमचं नाव घेतलं, जरांगे तुमचं नाव घेतलं, म्हणजे भुजबळांचं नाव घेतलं काय समोरचे म्हणजे समोरचे?
मला काही कल्पना नाही. तर तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे ना, माझ्यासाठी नाही. धन्यवाद.